आम्हावरी खिळले डोळे उद्याच्या पिढ्यांचे, आज स्वप्न बघतो आम्ही उद्याच्या दिसांचे. नवीन पिढीला रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच नव उपक्रमांमध्ये राज्य अग्रेसर व्हावे यासाठी नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत दहा हजार महिलांना कौशल्य व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता उद्योग विभागास एक हजार एकवीस कोटी रुपये, कामगार विभागास एकशे एकाहत्तर कोटी रुपये, वस्त्रोद्योग विभागास सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागास आठशे सात कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. पायाभूत सुविधांच्या मध्ये एक रुपयाची गुंतवणूक केली तर स्थूल राज्य उत्पन्नामध्ये अडीच ते साडेतीन रुपयांची वाढ होते. हे लक्षात घेऊन विमानचालन, रेल्वे, मेट्रो, महामार्ग, जलमार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा, परिवहन व दळणवळण येत्या क्षेत्रात येत्या पाच वर्षात विक्रमी गुंतवणूक करण्याचा शासनाचा निर्धार आहे. महाराष्ट्र सागरी विकास धोरण दोन हजार तेवीस मध्ये बंदर विकासाकरता स्वामित्व धन, अकृषी कर, वीज शुल्क आणि मुद्रांक शुल्क यातून सूट देण्यात आली आहे. विजेसाठी औद्योगिक दर लागू करण्यात आला आहे. प्रवासी जलवाहतूक व किनारी पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रवासी व बंदर करातून सूट देण्यात आली आहे. बंदराच्या करारांचा कमाल कालावधी देखील आता नव्वद वर्ष करण्यात आला आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करीत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून त्यात राज्य शासनाचा सहभाग सव्वीस टक्के आहे. वाढवण बंदरामुळे तीनशे दशलक्ष मेट्रिक टन वार्षिक माल हाताळणी क्षमता निर्माण होणार आहे. जवाहरलाल नेहरू बंदराच्या सध्याच्या क्षमतेपेक्षा ती तिप्पट असणार आहे. सन दोन हजार तीस पर्यंत नव्या बंदरातून माल वाहतूक सुरू होणं अपेक्षित आहे. या बंदराचा समावेश कंटेनर हाताळणी करणाऱ्या जगातील पहिल्या दहा बंदरामध्ये होणार असल्याने महाराष्ट्र राज्य भविष्यात सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून उदयास येईल. वाढवण बंदराजवळ मुंबईतले तिसरे विमानतळ प्रस्तावित असून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं स्थानकही या बंदराजवळ असणार आहे. हे बंदर समृद्धी महामार्गाला देखील जोडण्यात येत येणार आहे. पालघर जिल्ह्यात मौजे बुरबे येथे बंदर निर्मितीच्या चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पास खाजगी क्षेत्राच्या सहभागाने मंजुरी देण्यात आली आहे. गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथून मांडवा एलिफंटापर्यंत सुरक्षित प्रवासाकरिता अत्याधुनिक सुविधायुक्त बोटींच्यासाठी आर्थिक प्रोत्साहन देण्याचं धोरण जाहीर करण्यात येणार आहे. मुंबईचे गेटवे ऑफ इंडिया लगत रेडिओ क्लब येथे प्रवासी वाहतुकीकरता सुसज्ज जेटीचे दोनशे एकोणतीस कोटी एकोणतीस सत्तावीस लाख रुपये किमतीचे काम सुरू आहे. दिघी जिल्हा रायगड, वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग तसेच काल्हेर, डोंबिवली, कोलशेत, मीरा भाईंदर जिल्हा ठाणे येथील जेटींची कामे प्रगतीपथावर आहेत. काशीद जिल्हा रायगड येथे तरंगत्या जेटीचे काम लवकरच सुरू करण्यात येत आहे. हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांच्या मध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे एका एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल. केंद्र सरकारने सन दोन हजार वीस एकवीस पासून भांडवली खर्चाकरता पन्नास वर्ष मुदतीच्या बिनव्याजी कर्जाची राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेतून राज्याला वीस एकवीस ते तेवीस चोवीस या कालावधीत तेरा हजार आठशे सात कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या योजनेत सुमारे बारा हजार कोटी रुपयाचे सहाय्य अपेक्षित आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.